आणि बुलेटिनची सुरुवात आताच्या घडीच्या सगळ्यात मोठ्या बातमीनं करूयात. पार्थ Ajit Pawar यांच्या अडचणी वाढणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Parth Pawar यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे असं समजतंय. Parth Pawar यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, जमीन व्यवहार प्रकरणामध्ये पार्थ Ajit Pawar यांच्या अडचणी वाढणार आहेत अशी माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळतेय. Parth Pawar यांच्यावर त्यामुळे गुन्हा दाखल होणार आहे असंही सूत्रांच्या हवाल्यानं समजतंय. त्यामुळे पार्थ यांच्यावर कारवाई होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. एकंदरीतच या प्रकरणामुळे आता Ajit Pawar यांच्या सुद्धा अडचणी वाढणार आहेत असं चित्र आहे, अशी चर्चा आहे. सरकारी जमीन लाटल्याचा गुन्हा दाखल का नाही असा सवाल सातत्यानं विरोधकांच्या मार्फत उपस्थित केला जात होता. एकंदरीतच सर्व स्तरातून टीका झाल्यानंतर आता पार्थ Ajit Pawar यांच्या अडचणी वाढणार आहेत असं एकंदरीत कळतंय. Parth Pawar यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे Parth Pawar यांच्यावर लवकरच कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते. हा जमीन व्यवहार नेमका कसा झाला याबाबतचे अनेक खुलासे सध्या समोर येत आहेत आणि त्याचमुळे पार्थ Ajit Pawar यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. असं असताना आता त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे अशी माहिती सूत्रांच्या हवाल्यानं समजते. कारण या प्रकरणामध्ये ज्या लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये तिघांची नाव आहेत, मात्र पार्थ Ajit Pawar यांचं नाव समोर आलेलं नव्हतं. अधिकची माहिती जाणून घेऊया. सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, अत्यंत महत्वाची आणि मोठी घडामोड आहे. पार्थ Ajit Pawar यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो, नेमकी काय अपडेट आहे?
वास्तविकतेत आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार जी पहिल्यांदा एफ I R दाखल केलेला आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये Digvijay Patil जे या कंपनीचे ऑथोराईज साईन दिलं होतं त्यांच्याकडे Parth Pawar यांनी, त्यांच्यावर त्यांचं नाव दाखल करण्यात आलेलं आहे. पण पहिल्या एफ I आरमध्ये पार्थ पवारांचं नाव नाही आहे. आत्ता जी गृहमंत्रालयाची माहिती मिळते त्यानुसार या संपूर्ण प्रकरणामध्ये जे पुढचं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते सुरू अस असताना जर Parth Pawar या कंपनीमध्ये आहेत आणि कंपनीचा थेट रोल या संपूर्ण प्रकरणामध्ये होत आहे तर पार्थ पवारांवर सुद्धा गुन्हा दाखल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या त्यांच्यावर देखील पुढच्या कालावधीमध्ये एफ I आरमध्ये नाव येईल असं सांगण्यात येत आहे. मुळात आत्ता जे एफ I आरमध्ये नाव आहे तेच अंतिम एफ I R नाही. या पुढच्या कालावधीमध्ये जर इन्व्हेस्टिगेशनमध्ये स्पष्ट दिसून येतं की या संबंधित कंपनीने जो शासकीय भूखंड आहे तो लाटण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये नियमावली डावलण्यात आली आणि शासनाच्या उत्पन्नसुद्धा बुडवलं, तर अशा परिस्थितीमध्ये या संपूर्ण याच्यामध्ये कारवाई जी आहे ती केली जाईल, एफ I R जे आहे ते दाखल होईल आणि यामुळे कुठे ना कुठेतरी पार्थ पवारांच्या अडचणी ज्या आहेत त्या वाढण्याच्या शक्यता अधिक आहेत. आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार एफ I आरमध्ये Digvijay Patil यांचंच नाव फक्त असल्याने सगळ्यांना प्रश्न होता की पार्थ पवारांना कुठेतरी या संपूर्ण प्रकरणामध्ये वाचवण्यात येत आहे का, पण स पुढच्या चौकशीच्या दरम्यान जर Parth Pawar यांचा रोल सुद्धा या संपूर्ण कंपनीत दिसून येतो तर त्यामध्ये Parth Pawar यांच्यावर देखील ॲडिशनल एफ I आरमध्ये आणि ॲडिशनल चार्जशीट जी कोर्टामध्ये दाखल होईल त्याच्यामध्ये त्यांना आरोपी म्हणून त्यांच्यावर एफ I R दाखल होईल आणि त्या स्वरूपातले सुद्धा त्यांच्यावरचे जे नियमानुसार आहेत ते कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. आता Parth Pawar यांच्या अडचणी ज्या आहेत त्या संपूर्ण प्रकरणामध्ये वाढताना दिसतील असं म्हटलं जातं, कारण की जी कंपनी आहे त्या कंपनीच्या माध्यमातून कुठे ना कुठेतरी व्यवहार केलेले आहेत. मूळ जमीन जी आहे ती शासनाची जमीन आहे. शासनाची जमीन कोणतेही जर समजा एखादी
सागर, काही क्षणांसाठी थांबवते. या प्रकरणाशी निगडीत एक अपडेट हाती येते आणि त्या संदर्भात सुद्धा माहिती जाणून घ्यायची आहे. तर Ajit Pawar मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. वर्षा निवासस्थानी Ajit Pawar जाऊन भेट घेतील असं समजतंय. तर काही वेळातच Ajit Pawar हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटणार आहेत. या संदर्भात माहिती जाणून घेऊयात. सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर.
वर्ल्ड टी वर्ल्ड कप जिंकलेली महिलांची टीम आहे ती साडेबारा वाजता वर्षा या निवासस्थानी जात आहे. त्याचवेळी Ajit Pawar हे जातील असं सांगण्यात येत आहे. पण Ajit Pawar देखील या संपूर्ण प्रकरणाच्या दरम्यान कदाचित मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्याची शक्यता एक वर्तवली जात आहे. कालपासून पा पार्थ पवारांचं नाव ज्या पद्धतीने समोर आलं आणि त्या संपूर्ण सगळ्या गोष्टींवर Parth Pawar हे त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. आता एफ आय आरमध्ये पार्थ पवारांचं नाव का नाही यावरून सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. कुठेतरी या संपूर्ण शासकीय जमीन लाटण्याच्या प्रयत्नामध्ये Ajit Pawar यांच्या देखील अडचणी थेट वाढण्याची शक्यता आहे. कदाचित या संदर्भातच क- मुख्यमंत्र्यांबरोबर या भेटीच्या दरम्यान काही चर्चा होती का याकडे लक्ष आहे. पण निमित्त आहे ते मात्र भारताची वर्ल्ड क्रिकेट टीम जी काही दिवसांपूर्वी नवी मुंबईतल्या स्टेडियममध्ये मॅच जिंकली आणि ह्या सर्व टीमना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा या निवासस्थानी आदरातिथ्य आणि सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं बोलवण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोघेही निमंत्रित आहेत. पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज बिहारमध्ये प्रचार दौऱ्यासाठी आहेत, त्यामुळे ते नसणार आहेत. मात्र Ajit Pawar या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतील आणि या भेटीमध्ये या कार्यक्रमानंतर कदाचित या संपूर्ण गाजत असलेल्या प्रकरणाच्या संदर्भात सुद्धा चर्चा होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.